नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगोला शहरातील धनगर समाजसेवा मंडळाच्या वतीने श्रीमंत सुभेदार मल्हाररावजी होळकर यांची तीनशे सव्वीसावी जयंती राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उद्यानात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्यासाठी उपस्थित समाज बांधवांना सुभेदार मल्हाररावजी होळकर यांच्या शौर्याच्या गाथा सांगत मल्हाररावजी होळकरांच्या पराक्रमाचा आदर्श घेऊन तरुणांनी इतिहास वाचणे काळाची गरज असल्याचे मत उपस्थित प्रमुख मान्यवरांनी केले.
हिंदुस्थानवरती केला, त्यांना हरवायचं काम केलं, त्यांना सळो की पळो करून सोडायचं काम केलं केलं तरी आपल्या धनगराच्या वंशातील पोराने केलंय, दुसरं कुणी हे केलेलं नाही. आवर्जून सांगा वाटतं अजूनही आमचा तरुण पेटून उठला नाही. आमचा तरुण फक्त बोलतो नुसता, आमचा तरुण नुसतं कुठलेही कृत्य करत नाही. त्यांचा आधार आपण घेतला पाहिजे. त्यांच्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यापासून जे काय मिळालं, आपण कोणत्या वंशामध्ये जन्माला आलो आहे हे आपण जोपर्यंत घेत नाही, जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपल्याला काही फायदा नाही. इथं बस तुमचा फार वेळ घेणार नाही. इथं बसलेल्यांना फक्त एकच वाक्य जाता जाता मी सांगून टाकतो की मुलाच्या जिंदगीसाठी असू द्या, मुलाच्या आयुष्यासाठी असू द्या, कोणतीही संपत्ती धन दौलत कमवून ठेवू नका, पण ज्या वेळेस त्याच्यावरती जे वयात संस्कार करायचे आहे ते संस्कार केल्याशिवाय राहू नका. एकच मुलगा जन्माला घाला, बाबासाहेबांसारखा विचारवंत घाला. एकच मुलगी जन्माला घाला, अहिल्या देवी सारखी घाला, जिजा मातेसारखी घाला. अरे कुठं ती अहिल्याबाई आणि कुठं आम्ही? आणि मग आमच्या महिला आज उठतात की आम्ही नारी जातीला जन्म घेतला, आम्ही अहिल्या होणार का, आम्ही जिजामाता होणार का? आणि मग मला सांगा, साडेतीनशे चारशे वर्षे झाली, का नाही पुन्हा जिजामाता निर्माण झाली, का नाही पुन्हा अहिल्यादेवी निर्माण झाली? हे फक्त बोलणं सोपी गोष्ट आहे, करणं कोणतीही गोष्ट सोपी नाही. त्यांचा विचार जोपर्यंत आहेत. आम्ही आज बघा घरामध्ये आमच्या प्रत्येकाच्या टीव्ही आहे, आम्ही काय दाखवतो मुलांना, कोण कार्टून दाखवतं, कोण काय दाखवतं, पण मल्हाररावाचा इतिहास कोणी दाखवत नाही, कोणी काही त्याला एक छोटंसं पुस्तक वाचाय देत नाही, आम्हाला वेळच नाही. मग आमच्या या तरुण पिढीला कसं कळणार की आमचे पूर्वजन कोण होते? प्रत्येकानं विचार करण्याची गोष्ट आहे. कुणाचा अर्धा असेल, कुणाचा पंधरा असेल, यांचं एक दोन पिढी झाली की त्यांचं नाव कुठे येत नाही. पण तीनशे सव्वीस वर्ष झाली की पूर्ण हिंदुस्थानमध्ये ज्याचा महोत्सव साजरा केला जातो, हे कुणीतरी साधे आसामी नाहीत हे आपल्याला कळायला पाहिजे. आम्ही फक्त ओळखतो, ते कधी ओळखतो? सोळा मार्चला मल्हारराव होळकरांना ओळखायचं, एकतीस मे ला फक्त अहिल्यादेवींना ओळखायचं, झालं दुसऱ्या दिवशी सगळं सामसूम.
पण ज्याच्या नसा नसामध्ये धनगरपणा आहे, ज्याच्या नसा नसामध्ये अहिल्याबाई आहे, ज्याच्या नसा नसामध्ये मल्हारराव होळकर आहेत, त्या तरुणांनी खरं पेटून उठलं पाहिजे. आणि प्रत्येकानं ज्या व्यक्तीला समजत नाही त्या व्यक्तीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे की आपण कुणी साध्याच्या वंशात जन्माला आलो नाही, तर आम्ही वंशात जन्माला आलो ते शूरवीरांच्या आलो, राजे राजवाड्यांच्या आलो. या ठिकाणी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतोय. माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय मल्हार.
धन्यवाद. यानंतर आमचे मार्गदर्शक बापूसाहेब पोकळे.
सर्वच परिवर्तनवादी महापुरुषांच्या आणि महामातांच्या या ठिकाणी विचारांना प्रथमतः या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपण सर्व समावेशक अशा की ज्या आताच या ठिकाणी आपल्या मित्रांनी सांगितले की ज्या महामानवानं संपूर्ण या भारत देशाचा इतिहास खऱ्या अर्थाने या ठिकाणी विखुरलेल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित करून मानापानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं या ठिकाणी विस्कटलेली पेंडी खऱ्या अर्थानं बांधून संपूर्ण या ठिकाणी जगाच्या अटकेपार ज्यांनी झेंडा लावला आणि या मराठी शाहीचं खऱ्या अर्थानं नाव संपूर्ण जगामध्ये केलं, ते आपल्या सर्वांच्याच या ठिकाणी आदरणीय मल्हाररावजी होळकर यांचा तीनशे सव्वीसावा जयंती उत्सव सोहळा आपण या ठिकाणी सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं साजरा करत असताना या महामानवांना या ठिकाणी आदरांजली द्यायची आहे, त्यांना अभिवादन करायचं आहे, त्यांच्या पोटी या ठिकाणी खऱ्या अर्थानं मानवंदना द्यायची आहे. अशा पद्धतीच्या विचारानं जर आपण एकत्र येत असोल तर काय एकत्र यावं अशा पद्धतीचा विचार या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं सर्व बहुजनांनी केला पाहिजे. कारण ही माणसं या ठिकाणी एका जातीपातीसाठी लढले नाही, ही तमाम या ठिकाणी बहुजन बांधवांसाठी यांनी पूर्ण आपलं आयुष्य या ठिकाणी आयुष्यामध्ये खर्च घातलेला आहे. धनगर समाज आज शूरानं पराक्रमाने या ठिकाणी पुढे येत असताना प्रत्येकाला या ठिकाणी मोठ्या या ठिकाणी असणाऱ्या भावाच्या रूपानं प्रत्येकाला न्याय प्रक्रियेत घेऊन जात असताना आज तो समाज या ठिकाणी भटकंती करताना दिसत आहे. कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी त्याला न्याय मिळताना दिसत नाही. अशा पद्धतीची मूठ बांधून आम्ही राज्यकर्त्याला याची आचरा करतोय, परंतु कुठल्याही पद्धतीचा राज्यकर्ता आज आपल्याकडे या ठिकाणी त्या पद्धतीनं त्या तळमळीनं पाहताना का दिसत नाही? तर या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं आपल्या एकीची भावना आणि बहुजनांची ताकद आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये आणि पार्टी पक्षामध्ये संघटनेमध्ये या ठिकाणी विखुरलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला न्यायाची भावना तयार करून आपण या ठिकाणी पेटून उठतो. आजच या ठिकाणी मित्रांनी सांगितलं की आजच्या या ठिकाणी सोळा मार्च आणि एकतीस मेलाच या ठिकाणी आपण एकत्रित येऊन या ठिकाणी फक्त अभिवादन करून निघून जाणं ही आता या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये हे कुणालाही न परवडणारं गणित या या देशामध्ये आता खऱ्या अर्थाने निर्माण झालेलं आहे. म्हणून आपण सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांना एकत्रित करून आपण जोपर्यंत एकत्रित येणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय अधिकार या ठिकाणी मिळणार नाही. बाबासाहेबांनी घटनेच्या रूपानं प्रत्येकाला समान न्याय अधिकार दिलेला आहे. या ठिकाणी जातीची संख्या आहे, त्या जातीच्या आधारावरती या ठिकाणी प्रत्येकाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. फक्त या ठिकाणी आपण एकत्रित होऊन मागत नाही, म्हणून या ठिकाणी आपली या ठिकाणी गळचेपी होते आणि आपली अवहेलना होते. या पुढच्या काळामध्ये सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांनी एकत्र यावं, एका विचारानं यावं. अशा पद्धतीनं जर या ठिकाणी आपण एकत्रित आलो तर भविष्यकाळ या ठिकाणी सर्व बहुजनांचा आपला असेल, अशा पद्धतीची या ठिकाणी भावना व्यक्त करत असताना कर सके तो अपनी वाणी में असर पैदा करो, कर सके तो वाणी में अपना असर पैदा करो, जो हवाओं का रोग बदल सके ऐसा असर पैदा करो. अगर मान पान सम्मान और स्वाभिमान से जीना चाहते हो तो घर घर में एक मल्हारराव होळकर पैदा करो. अशा प्रत्येकच्या विचारानं या ठिकाणी आता आपण या ठिकाणी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आजच्या या जयंती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी जगावर या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचा आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
समाज पुढे कसा गेलेला आहे त्यांचा आदर्श घेऊन आपण सुद्धा कशा पद्धतीने बहुजन समाज पुढे जाईल या दृष्टीनं त्या मल्हारराव होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांनी दखल घ्यावी आणि जे जे समाजामध्ये काम करणार आहे त्यांना आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा हा पाठिंबा राहणार आहे. भविष्य काळात बाबू गावडे हे चांगलं काम करतोय, याच्या पाठीमागे सगळ्या समाजाने राहावं. अध्यक्ष काही दरवर्षी बदलला म्हणजे काही राष्ट्रपती होत नाही, परंतु जो काम करतोय त्याला खऱ्या अर्थानं तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. नाहीतर आतापर्यंत आपण अहिल्या मातेची जयंती सोडून आपल्या समाजामध्ये किती राजे महाराजे होऊन गेले तुम्हाला माहिती.
आज दिनांक सोळा मार्च रोजी ने राजे मल्हारराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि मल्हारराव होळकरांचं चरित्र आज देखील तरुणांना प्रेरणादायी आहे. त्यांनी स्त्रियांना दिलेली प्रेरणा, त्या काळी रूढी परंपरा मोडून त्यांनी सती जाण्यापासून अहिल्यादेवींना रोखलं आणि ज्या प्रकारे त्यांनी उत्कृष्ट प्रशासक म्हणून अहिल्यादेवींना जो पाठिंबा दिला त्यामुळेच त्या आपल्याला एक चांगल्या प्रशासक, उत्कृष्ट स्त्री प्रशासक, आता अनेक स्त्रिया महान होऊन गेल्या, परंतु अहिल्याबाई होळकरांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या उत्कृष्ट प्रशासक होऊन गेल्या आणि त्यांची नोंद इंग्रज प्रशासकांनी सुद्धा घेतलेली आहे, जागतिक पटलावर त्यांची नोंद घेतलेली आहे आणि अशा प्रकारचं उत्कृष्ट त्यांना कार्य करण्यासाठी मल्हाररावांनी प्रेरणा दिली आहे. उत्तरमध्ये सर्वप्रथम मराठ्यांचं साम्राज्य करणारे म्हणजे मल्हारराव होळकर अशी त्यांची ख्याती आहे आणि आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे हेच मी या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि मला या ठिकाणी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तर ह्या मल्हारराव होळकरांचा जर इतिहास बघितला तर खूप मुत्सद्दी, शौर्य आणि धर्मनिष्ठ, स्वामीनिष्ठ दे आणि शिवभक्ती यांच्यामध्ये पुरेपूर होती आणि ती त्यांनी दाखवून दिली त्यांच्या त्या चाणाक्ष बुद्धीनं. आणि एक वचक बसवला जात होता त्या ह्याच्या जोरावर त्यांनी महानायक ही पदवी दिली होती. आणि आता खरात साहेबांनी सांगितलं की शत्रू सुद्धा मल्हार आया हे जर ओळखून गावाच्या गाव ओस पडत होती. तर अशा या मल्हारराव होळकरांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. तर मला आज एवढंच सांगायचंय की या ठिकाणी अहिल्याबाईंची जयंती असो, पुण्यतिथी असो किंवा समाजाचे कुठलेही कार्यक्रम असो, तर त्यावेळेला महिला एवढ्या जास्त बाहेर पडत नव्हत्या. आणि आम्ही जे शिक्षिका होतो, ज्यावेळेस कटरे गुरुजी होते, गावडे गुरुजी होते, आणखी काही आपले प्राध्यापक माने सर होते, या लोकांनी मिळून ही अहिल्या पुण्यतिथी साजरी करायला सुरुवात केली. आणि त्यापासून एक नंबर तीन नंबर शाळेमध्ये त्यावेळेला पहिल्यांदा माणिकराव पाटलांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि तेव्हापासून ही अहिल्या जयंती शाळेमध्ये सुरुवात केली. ही चांगलीच गोष्ट आहे. पण त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की महिलांनी सुद्धा बाहेर पडावं, पण आज या ठिकाणी थोडेफार का विना महिला बाहेर पडले तर त्यांना एवढंच सांगायचंय की टीव्हीवर सध्या ज्या फर्जंद म्हणा, संभाजीराव मालिका ह्या सुरू झालेल्या आहेत, त्या मालिकामधून आपल्याला ह्यांचा इतिहास कळायला लागलेला आहे. परंतु आपण जे मुलांना मार्गदर्शन करतोय, मुलांना जर आपण अशा गोष्टी सांगितल्या, महिलांच्या बाबतीत मी बोलते, आणि महिलांनी आपल्या मुलांना अशा प्रकारच्या कथा किंवा गोष्टी, पुस्तकं वाचायला दिलं तर अजून सुद्धा या पुढे सुद्धा मल्हारराव सारखे नेते तयार होतील आणि त्यांची जयंती या दृष्टीने मी आज एवढे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
मल्हारराव होळकर यांची जयंती आज आपण साजरी करतोय. मल्हारराव होळकर हे हिंदूचे राजे. खरं तर फलटण येथे, फलटण तालुक्यात त्यांचं गाव आहे आणि त्या गावातून मल्हारराव एक सेनापतीचे राजे झाले आणि या मराठेशाहीचा आता वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे मराठेशाहीचा विस्तार करण्याचं काम या शिंदे होळकर घराण्याने उत्तर प्रदेश उत्तर खंडात केला आणि त्या पद्धतीनं खरं तर सतीची चाल कोणतर म्हणतंय आता पुस्तकात वेगळंच असतं, पण सतीची चाल या मल्हारराव होळकरांनी बंद केली. खरं तर तीनशे वर्षापूर्वी ही चाल बंद करणं, पण सुरुवात आपल्यापासूनच करायची, त्या पद्धतीनं या मल्हाररावांनी सतीची चाल बंद केली व आपल्या सुनेला राज्यकर्ती बनवले आणि ही राज्यकर्ती जी झाली ते ब्रिटिशांनी सुद्धा त्यांची दखल घेतली. त्या मल्हाररावाला अभिवादन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आज राजे मल्हारराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, धनगर समाज बांधव, मल्हारराव होळकर यांचा जन्म सोळा सोळा मार्च. मल्हारराव हे एक कर्तबगार कार्यकर्ते होते. त्यांनी अहिल्यादेवींना एक आदर्श राज्यकर्तेही बनवल्या व एक महाराणी म्हणून त्यांनी मल्हाररावांना प्रो मल्हाररावांनी अहिल्यादेवींना प्रोत्साहन दिलं. मल्हाररावांनी जनसामान्यात एक आपली प्रतिमा उमटवली. मल्हाररावांनी आपला लोकशाहीचा अटकेपार झेंडा फडकवला. या मल्हाररावांच्या असे हे मल्हाररावांना मी या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते. मला सांगावंसं वाटते की म्हणजे मी लहानपणापासून बघते, फक्त अहिल्यादेवीची जयंतीच इथं साजरी केली जाते. आता ह्या दोन वर्षभरात म्हणजे गेल्या वर्षी आम्ही महिलांनी समाज मंदिरामध्ये मल्हाररावांची जयंती साजरी केली होती. ह्या वर्षी इथं म्हणजे अहिल्यादेवीच्या बगीच्यामध्ये इथं जयंती साजरी केली जाते. खरोखर खूप खूप आनंद होतोय आणि सगळ्या म्हणजे सगळ्या समाज बांधवांना मल्हाररावांचा किंवा यशवंतराव होळकरांचा जे काही महान आपले राज कारभार केलेला आहे त्याबद्दल म्हणजे धनगर कार्यकर्त्यांना त्याची माहिती होते. हे आणि हे हे कार्य आपल्या धनगर समाजाचे अध्यक्ष बाबूराव यांनी ही दखल घेऊन केले, त्याबद्दल सुद्धा मी बाबूला मनापासून शुभेच्छा देते व असे त्यांनी प्रत्येक वेळेस चांगले उपक्रम घेऊन समाज समाजाला एक आदर्श द्यावा व मल्हारराव यांच्या जयंतीनिमित्त मी परत एकदा सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद.
धनगर समाज सेवा मंडळाने या ठिकाणी बोलवलेल्या कार्यक्रमाला सांगोला पंचायत समितीच्या सभापती सरस्वतीका लवटेताई, त्याचबरोबर महानंदाचे संचालक चंद्रकांत दादा, सांगोला नगरीच्या नगराध्यक्षा सौराणीताई माने, त्याचबरोबर गटनेते आनंदा माने, माजी नगरसेवक सुभाषजी गावडे, माजी उपसभापती संतोषजी देवकते, माननीय पांडुभाऊ पांढरे, सर्व समाज बांधव या ठिकाणी, त्याचबरोबर बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे, आत्ताचे प्रवक्ते माननीय खरात साहेब, त्याचबरोबर सर्व धनगर समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल धनगर समाज सेवा मंडळाच्या वतीनं मी त्यांचं शतशः आभारी आहे, शतशः आभारी.
यावेळी माननीय नगराध्यक्षा राणीताई माने, नगरसेवक आनंदभाऊ माने, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक चंद्रकांत दादा देशमुख, दादासाहेब खरात, संविधान बचाव संघर्ष समितीचे संयोजक बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे, पंचायत समिती सभापती श्रुतिका लवटे, ज्येष्ठ महिला संघटनेच्या अध्यक्ष तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आशाताई सरगर, माजी सभापती संतोष देवकते तसेच सामाजिक संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बहुजन क्रांती न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही पाहत रहा बहुजन क्रांती न्यूज.